सांगितलं मला की तुम्ही हे करा, तुम्ही तर फिटनेस ट्रेनर वगैरे काय वाटत नाही, तर तुम्ही असं मार्केटिंगचं काम करा. तर मी बोललो ठीक आहे, एंट्री तरी झाली. नंतर मी लीना मोगरेकडे गेलो. <clears throat> Leena मोगरेने रिजेक्ट केलं, म्हणाले असं असं चालत नाही, असे थोडे ट्रेनर असतात, ट्रेनर म्हणजे एकदम बॉडी बिल्डिंग आणि असं असं. तर म्हणलं ठीक आहे, पण त्यांचं हुशार लोकं होती त्याच्यामध्ये पण असं, म्हणजे मला घेतलं म्हणून हुशार नाही, पण तू एकंदरीत फिटनेस ट्रेनरचं आता बरंचसं आपण त्याचा नजरिया किंवा दृष्टिकोन बदलला आहे हे जाणवतं आहे. मग हळूहळू त्यांनी मला चान्स दिला. मग लीना मोगरेमध्ये मी ॲज अ ट्रेनर म्हणून सुरू झालो, काम सुरू केलं. मग सर ऑब्झर्वच करत होते, बघत होते. नंतर मी म्हटलं सर इकडे तिकडे मी काम करतो तर मी तळवलकर्समध्ये का नको येऊ? तर म्हणाले, काय म्हणालेच नाही. मी आपलं ऐकलं, म्हटलं ठीक आहे आता सर काय काय म्हणतात, काय विचार करतात मला काही कळलं नाही. पण नंतर एक दिवशी मला फोन आला तळवलकर्समधून, CEO होते, त्यांनी बोलवलं, त्यांनी इंटरव्ह्यू घेतला आणि ते म्हणाले ठीक आहे. हां, पण त्याच्यामध्ये सर विचारत होते मला की तिथे काय बघतोस नक्की तू, तिथे कसं लाईट्स वगैरे आहेत का, किती फ्लोअर्स आहेत, कशी रचना आहे, किती लोक येतात, म्हणजे असं सहज, म्हणजे मी शिकतोय काय ते बघण्याकरता असं. तर मग नंतर सर मला ते CEO होतो, जे मॅनेजर होते, त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे तुम्ही जा तिथे ट्रेनिंगमध्ये. आणि मग वसईला पाठवलं. जवळजवळ 20 दिवस ट्रेनिंग होतं, 20 डेज. अच्छा, त्या ट्रेनिंगमध्ये काय म्हणजे हा फिटनेसचा कोर्स मला सरांकडनंच मिळाला, वेगळा मॅनेजमेंटचा कोर्स. 20 दिवसांमध्ये फक्त मी ऑब्झर्व करत होतो. अच्छा, त्यांना पण काय माहिती होतं मला माहीत नाही, किंवा मला पण काय माहीत नाही, पण तिथे जाऊन ते सगळं शिकायचं एवढं मला सांगितलेलं. मग सगळी डिपार्टमेंट बघितली, housekeeping department, nutrition dietitian department, trainers department आणि ब्रँच मॅनेजर काय करतात. तर अशा पद्धतीने ते सगळं आवड निर्माण होत गेले. मग ते करता करता पण असं मला वाटलं की आपलं काहीतरी म्हणजे असं एकदम काहीतरी वेगळं असं बॉडी बिल्डिंग वगैरे ठीक आहे, मला ते आवडतं, प्रश्नच नाही, पण ते म्हटलं सेल्फ डिफेन्स पण यायला पाहिजे. कारण जेव्हा मी जिममध्ये गेलो सर, त्यावेळेला बघितलं तर बाकीचे सगळे एकदम जबरदस्त असे 5-6 जण आले की त्यांना असं वाटायचं की आता तरी मला घाबरा असं. मग तेव्हा मी विचार केला की त्याच्याबरोबर आपण काहीतरी वेगळं करू. मग कराटे सुरू केलं. सो सरांकडे गेलो, आचार्यजींकडे गेलो, त्यांना म्हणालो की मला शिकायचं आहे. ते म्हणाले शिकायचं नाही, तुला शिकवायचं आहे. मी बोललो शिकवायचं काय, मला शिकायचं आहे. <laughs> ते नंतर मग त्यांनी म्हणाले नाही तू योगा शिकव, मी तुला कराटे शिकवतो. आणि मग ते केलं, <clears throat> पण त्याच्यामध्ये भरपूर फायदा झाला. मग ते करता करता आवाज, बोलायचं कसं, जनरली बरीच लोकं असतात तेव्हा आपण कसं बोलू, कुठे थांबायला पाहिजे, कुठे बोलायला पाहिजे, तर हे सगळं. आणि प्रमोशन, हां स्पष्ट सांगायचं तर प्रमोशनसाठी मी म्हटलं सर मला ते मॅनेजर्स लोकांशी कसं बोलायचं ते तसं जमत नाही, तर काय करू? मग उन्नती जगदाळे यांनी माझी दोनदा रेडिओवर मुलाखत घेतलेली आणि टीव्हीवर मुलाखत एकदा घेतलेली. मग त्यांना विचारलं की मी काय करू, सरांकडे तेव्हा ओळख नव्हती, मग इथे जाऊ का? ते म्हणाले उत्तम, तुम्ही लगेच जा. मग तिथे माझं ते व्हॉइसचं सुरू झालं. मग ते व्हॉइसचं फिटनेस, मग हे तिन्ही मी करत होतो. फार दमछाक होत होती, कारण एक दिवस वेट ट्रेनिंग करा, दुसऱ्या दिवशी योगा आणि थोडंसं स्ट्रेचिंग करा, तिसऱ्या दिवशी परत वेट ट्रेनिंग करा, चौथ्या दिवशी परत कार्डिओ करा, अशा पद्धतीने. पण ते सगळं मी करत होतो. आणि त्याच्यामध्ये नंतर व्हॉइसची प्रॅक्टिस. मग मला आमचे एक डॉक्टर म्हणाले की आता एवढं करू नको, 2 दिवस तरी रेस्ट घे आठवड्यातून. मग ते 2 दिवस रेस्ट घेतली. आणि अशा पद्धतीने तिन्ही गोष्टी मी त्याचा आनंद मला मिळतोय अजूनही. आणि म्हणून मला वाटलं की ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी एकच आहेत तसं म्हटलं तर, तर त्या गोष्टी आपल्याला लोकांपर्यंत पोचवायला पाहिजे. पण कोण पोचवणार? त्यातले जे गुरु आहेत तेच पोचवू शकतात. म्हणून हे सगळं मी डोक्यात संकल्पना आली की world power India, world power India हे एका मित्राने सुचवलेलं नाव की आपण हे नाव देऊया वर्ल्ड पॉवर इंडिया. मला म्हटलं चांगलं आहे, कारण प्रत्येकाचं असं म्हणणं आहे की आपण जगामध्ये एकदम पॉवरफुल असलं पाहिजे, इंडिया, भारत, हिंदुस्थान. मग अशा पद्धतीने ह्या कार्यक्रमाकडे वळलो. धन्यवाद, थोडंसं वाढलं बोलणं.
उत्तम. आता सरांना प्रश्न, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, त्यांच्यामुळे हा योग छान जुळून आलाय. आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्याला रूपांतरण करायचं आहे, आज संकल्प करायचा आहे. तर नक्की फिटनेस म्हणजे काय? फिटनेस म्हणजे नक्की काय?
प्रथम मी वेलंटीकर साहेब, माझ्या वयाप्रमाणे आवाज जरा बदलायचो हो. थोडा मला एक जण म्हणाले, तुम्ही दिसतात चांगले हो, पण तुमच्या आवाजावर मग तुमचं मी वय ओळखलं. ते जरा सुधारता येईल का? संतोष सारखी माझी पण इच्छा आहे की ऑलराऊंडर व्हायचं. आपल्याकडे येईन मी. Thank you. मला प्रश्न आहे, फिटनेस म्हणजे काय? फिटनेस म्हणजे आपण म्हणतो कुणी फिटनेस म्हणजे काय, हे करता आलं पाहिजे, ते करता आलं पाहिजे. तर आमच्या व्यायामाच्या शब्दात तुम्हाला सांगतो फिटनेस म्हणजे काय थोडक्यात. म्हणजे शरीर आहे तर त्याला जवळजवळ शरीर आहे तर फिटनेस म्हणजे त्याला 4 कॉम्पोनंट्स ठेवलेत आमच्या ह्याच्यात लाईनीत, 4 कॉम्पोनंट्स. म्हणजे एक मगाशी त्याने सांगितलं की शरीर फ्लेक्झिबल पाहिजे, हा एक कॉम्पोनंट त्यातला फ्लेक्झिबिलिटी. दुसरं, शरीरात थोडी मसलमध्ये किंवा शरीरात थोडी ताकद पाहिजे प्रत्येकाच्या, स्ट्रेंथ, म्हणजे ते एक कॉम्पोनंट, तो एक कॉम्पोनंट झाला. तिसरा कॉम्पोनंट पाहिजे म्हणजे दम आपण म्हणतो ना, स्टॅमिना पाहिजे, एन्ड्युरन्स हे पाहिजे शरीरात, धावता आलं पाहिजे त्यांनी. माझ्यासारखं मॅरेथॉन धावतो मी, तेवढा एन्ड्युरन्स पाहिजे आणि ते एन्ड्युरन्स पाहिजे, म्हणजे स्ट्रेंथ, फ्लेक्झिबिलिटी, एन्ड्युरन्स. आणि चौथं बॉडीचं कॉम्पोजिशन, म्हणजे किती पाणी आहे, किती मसल्स आहेत, किती रक्त आहे, सगळं शरीराचं प्रमाणबद्ध काय काय गोष्टी असाव्यात, या चौघांचं असं एक कॉम्बिनेशन आहे, that is fitness. हे लाईनीत आपलं व्यायामाच्या शब्दात. पण हे कॉमन माणसाला कुठे माहिती आहे का? तर कॉमन माणसासाठी मी सांगतो आता what is fitness. जे आता समजा वेलणकरांचा फिटनेस, आचार्यांचा फिटनेस, माझा फिटनेस, यांचा फिटनेस, तुमचा फिटनेस, गावस्करचा फिटनेस, आपला सिंधू बॅडमिंटन प्लेअरचा फिटनेस, हा प्रत्येकाचा फिटनेस निराळा असणार, कारण त्याच्या गेमप्रमाणे, त्याच्या प्रोफेशनप्रमाणे फिटनेस लागणार. तर fitness is a relative term. तर मी जनरल सांगतो तुम्हाला, जो काही तुम्ही आपण आपलं काम स्वीकारलेलं आहे, जी काही ड्युटी, काम काय जे स्वीकार केलेलं आहे, संबंध व्यवसाय आपल्या आयुष्यासाठी, तो व्यवसाय किंवा ते काम सकाळपासून 24 तास जरी करायची पाळी आली तरी न थकता, न कंटाळता, न दमता, म्हणजे थकता करता आलं पाहिजे आणि आनंदाने. हे एक मुख्य म्हणजे गोष्ट आहे. कुठलंही काम असेल, मग मी बूट करायचं काम तयार केलं, बूट करतोय, ते इतक्या इंटरेस्ट त्यातला आला पाहिजे मला, that is my fitness. आता मी व्यायामशाळेत इतका इंटरेस्ट आहे, नंतर सांगणार आहे काय ते. एक दुसरं, या सगळ्या ह्याच्यातनं आपल्याला थोडासा लिजर टाईम मिळतो, लिजर एक थोडा वेळ मिळू शकतो, रिकामा वेळ, रविवार आहे, रिकामा आहे, पण त्यावेळेस सुद्धा तो पण वेळ मजेत घालवता आला पाहिजे, न कंटाळता. समजा बायको म्हणाली आता आपण इकडे जाऊया, मुलं म्हणाले हे करूया, चला कम ऑन let us go. असं नाही, नको रे मी दमलो, 7 दिवस काम केले, एकच रविवार मिळतो, एकच दुपार मिळते आम्हाला, मग ग्लुकॉन डी घ्यायचं, मग हा असं नाही. ती जाहिरात झाली. न थकता लिजर टाइम सुद्धा इतका अप्रतिम कुटुंबाबरोबर किंवा स्वतः एकटा असला तरी इतका छान घालवता आला पाहिजे, हा दुसरा फिटनेस.
आणि तिसरा मोठा कॉम्पोनंट आपल्या फिटनेसचा, येणारे आयुष्यातले शॉक्स, धक्के बसतात, नापास होतो, जॉब जातो, पगार मिळत नाही, डेथ्स होतात, इंजुरीज, ॲक्सिडंट, इतके प्रचंड आघात आपल्या होऊ शकतात. त्यांना पण यशस्वीपणे तोंड देऊन आपलं आयुष्य पुढे चालवता आलं पाहिजे. असं ह्या सगळ्याचं कॉम्बिनेशन म्हणजे फिटनेस. कळलं?
फार छान.
Thank you, thank you.
Beyond fitness जे काही म्हणतात ते हेच का? Beyond fitness. खूप छान.
हो हो. आता आपण काय म्हणतो, ते म्हणाले मगाशी मी 21 थोडं धावलो, नंतर वाटलं अरे आणखी सोपं झालं, मग नंतर आणखी धावलो, आणखी सोपं झालं, 21 धावलो, मग आता 42 धावलो. एक फार छान पिक्चर आलं फॉरेस्ट गम्प म्हणून, तुम्ही बघितलं असेल, जरूर बघा वेलणकर, इतकं अप्रतिम पिक्चर आहे, आयुष्य चेंज होऊन जाईल. फॉरेस्ट गम्प पिक्चर आहे, अप्रतिम पिक्चर आहे. त्यात त्याला जरा प्रश्नाचा मी जरा बाजू जातोय त्याच्यावरून असं, त्यात त्याला तो पोलिओ झालेला असतो आणि क्रचेस म्हणजे हे सगळं जाऊन तो आस्ते आस्ते चालत असतो शाळेत जाताना.
हरकत नाही.
एक दिवशी त्याची शाळेतली मैत्रीण असते, म्हणजे लहान असतात दोघं, तो असा जावसा ती त्याच्यावर हळूहळू चालते, त्याचे मित्र त्याची टिंगल करतात मित्र, तेव्हा त्याला मारतात, धडपडतात, तो पडतो, कारण थोडा लंगडा असतो ना. तेव्हा त्याची ती मैत्रीण म्हणते रन रन गम रन. तो जो धावायला लागतो ना, हळू हळूहळू दाखवलंय, त्याचे क्रशेस होतात, पाय सरळ होतात, व्यायाम व्यायाम, पाय चांगले होतात, आणि पुढे तो जगात हिंडतो, जगभर हिंडतो, इतका धावतो तो. अप्रतिम पिक्चर आहे आणि मुख्य म्हणजे त्यातली ट्रू स्टोरी आहे. तर बघा फॉरेस्ट गम्प आज बघा. हां, आता माझा प्रश्न काय होता?
बियॉन्ड
बियॉन्ड फिटनेस. ते बियॉन्ड तो जात होता, प्रत्येक वेळा पुढे जात, बियॉन्ड फिटनेस. बियॉन्ड फिटनेस म्हणजे काय? वेलनेस. हे जे मी आत्ता बोललो त्याच्याही पुढे मग ॲडिक्वेट फिटनेस, फिटनेस असणं जो आत्ता बोललो ना ते असणं, त्याच्याबरोबर न्यूट्रिशन, आहाराचं ज्ञान असणं, आहाराविषयी आपण व्यवस्थित खाणं. नंतर मगाशी बोललो नाही ते मला राहून गेलं अजून, दारू आणि सिगरेट या व्यसनांपासून दूर राहणं हे वेलनेसमध्ये येतं, फिटनेसमध्ये येतं. आणि तुम्हाला कल्पना नाही आहे, इथे सुद्धा पुष्कळ दारू पिणारे असतील, सिगरेट पिणारे, माझं ऐकणार, घरी जाऊन घेणार ते, पण स्वतः दुर्दैवाने आपण आपलं आयुष्य कमी करतोय हे न कळत, आणि नुसतं कमी नाही, कमी जाऊन दे, क्वालिटी ऑफ लाईफ ऑल्सो आपण बिघडवतोय. प्लस माझ्या घरच्यांना आवडत नाही, बायकोला आवडत नाही, मुलाला आवडत नाही, तरीसुद्धा मी करतो हे. आणि शहाणा, परत मी शहाणा आहे, हुशार आहे, शिकलेलो आहे, ज्ञान आहे, तरीसुद्धा मी दारू पितो, तरीसुद्धा मी सिगरेट पितो. मला माहिती आहे माझं शरीर बिघडतंय, खोकला येतोय, त्रास होतोय, छाती हे झालं, खोका झालेला आहे छातीचा, तरीसुद्धा घेतो. आणि एक दिवशी अनफिट राहून परमेश्वराने चांगलं दिलेलं शरीर नासून खराब करून लवकर निघून जातो. याला काहीही कळत नाही. हा माणूस कसा आहे मला कल्पनाच करवत नाही. व्हाय? हा मला नेहमी प्रश्न पडतो, का एवढा शहाणा माणूस? त्या वेलनेसमध्ये दुसरं आपल्याकडे वेलनेसमध्ये निरनिराळे पॉईंट्स आहेत पुष्कळ, मी थोडेच सांगतो तुम्हाला. दुसरा एक आहे स्ट्रेस मॅनेजमेंट. आपल्यावर जो तणाव असतो, माझे बोललो फिटनेसमध्ये, त्यालासुद्धा सहन स्ट्रेस मॅनेज करता आलं पाहिजे, स्ट्रेस मॅनेजमेंट. नंतर आपल्याकडे असलेली पॉवर, मी एक श्रीमंत आहे, मी ताकदवान आहे, मी कराटेचा एक्सपर्ट आहे, मी कुणालाही काही करू शकतो. याला काय असं पॉवर आहे आपल्याकडे, मनी पॉवर आहे, स्ट्रेंथ आहे, किंवा माझा हुद्दा मोठा आहे, मी कुणालाही खाली बसू शकतो. या सगळ्याचा दुरुपयोग न करता कामा नये. Abuse, you must control that. नेहमीच चांगलं, नेहमीच काय म्हणतात पण हंबल राहिलं पाहिजे प्रत्येकाने. हे ॲब्यूज म्हणजे आपलं सबस्टन्स ॲब्यूज म्हणतात त्याला. ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्याचा दुरुपयोग करता कामा नये. मी भले श्रीमंत असेल, भले मी पॉवरफुल असेल, भले मी माझा अधिकार मोठे आहेत, गाजवायचा नाही. आणि नंतर स्पिरिच्युअलिटी, हे मगाशी बोलले योगा वगैरे, आपल्यात थोडी स्पिरिच्युअलिटी पाहिजेच. We must be giver, देता आलं पाहिजे लोकांना. We should not be taker only, be a giver, be a kind person, be a humble. ह्या सगळ्याचं कॉम्बिनेशन म्हणजे वेलनेस. नुसते शरीर आहे आणि हे आहे, बॉडी आहे, ते काय कुणाला मिळू शकेल, पण इतर क्वालिटीज. आणि त्यात मी आता व्हॉइस पण घालणार आहे, आपला आवाज पण उत्तम पाहिजे, सगळंच सर्व चेहरा जपला पाहिजे, केस जपले पाहिजे. जाऊन दे ना, केस गेलेत गेले, जाऊन दे, काय फरक पडतो, लग्न झालं आता कुणाला नाही. स्किन पण जपलं पाहिजे. हे परत बोलतो मी, देवाने दिलेलं शरीर शेवटपर्यंत मरस्तवर चांगलं सुंदर ठेवायचं आपलं. म्हणून मी सगळ्यांना सांगतो, let us die beautiful. आपण सुंदर मरायचं सगळ्यांनी.
प्रॉमिस. दारू सिगरेट सोडायची, चांगलं राहायचं, व्यायाम, आरोग्य, फॅमिलीवर प्रेम करायचं, प्रचंड लक्ष्मी कमवायची, लक्ष्मी बोललोय, लक्ष्मी मिळवायची आणि आनंदाने सुखाने 100-125 वर्ष जगायचं. थोडं बोलू.
बोला बोला, ऐकतोय आम्ही.
Death is certain. मृत्यू येणार आहे सगळ्यांना, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय शिवाय नको, पण मला माहित एक गोष्ट माहिती आहे. I will tell Yama the god, come at my comfortable time. मी सांगेन तेव्हा ये. अशी आपल्याला पॉवर पाहिजे. I will call. 100 वर्षाचे, 105 वर्षाचे, समाधानी आहे, सगळं छान आहे. I want to go now to the other mission. I want to do some other mission now. Oh God, please come. I want to, please send me somewhere else. Come माझ्या वेळेला 5 वाजता सकाळी येतो. उद्या सकाळी 5 वाजता सगळे झोपलेले असतील, मी पण चांगला झोपलेलो असेल, 5 तासा येऊन मला घेऊन जा. असं आपल्या ताकद आली पाहिजे, असं मरायचं आहे मला. आणि गेल्यावर सुद्धा काय माणूस सुंदर दिसतो जाताना सुद्धा, डेड बॉडी सुद्धा माझ्या वडिलांचा म्हणून बोलतो मी, वडिलांची डेड बॉडी आम्ही माझ्या घरात ठेवली होती, काय सुंदर हँडसम दिसत होतं गेल्यावर पण. नाहीतर आपण शंका येते कधी आपण जातो एखाद्या घरी भेटायला गेल्यावर कसं असेल, बाई कशी दिसत असेल, तो कसा असेल, आपल्याला बघवत नाही. असं शरीर करू नका न बघवणार. Promise, we will die when we want and beautiful. उन्नती तू पण promise.
Promise.
Thank you, thank you.
खरं तर निशब्द झाले, कारण सर्व गुणसंपन्न असावं, सुंदर जीवन जगावं हे आजवर बोललं गेलंय, ऐकलं गेलंय, पण डेड बॉडीसुद्धा सुंदर असावी, छान असावी, तिला बघावंसं वाटावं आणि जगलो तर असं जगलो, जातानाही असा जातोय. वा, क्या बात है. एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी. आता कराटेकडे येऊया. कराटेतून फिटनेस कसा राहू शकतो आपला कराटेद्वारे?
हरिओम. कराटेद्वारे फिटनेस म्हणजे मानसिक, आध्यात्मिक आणि स्पिरिच्युअल. स्पिरिच्युअल म्हणजेच आध्यात्मिक हा आपण साधू शकतो. कारण आजकाल कराटे म्हणजे नुसतं संरक्षण असं नाही आहे. कारण संरक्षण कधी करू शकता तुम्ही? तुमचं स्वतःचं जर संरक्षण तुला करता आलं नाही तर दुसऱ्याचं काय करणार संरक्षण? कारण कराटे संरक्षण करणार तुम्ही पहिल्यांदा फिट असायला हवं.
आणि फिट राहण्यासाठी तुम्हाला व्यायामाची गरज आहे. प्रश्न काय होता?
कराटेतनं फिट कशा पद्धतीने राहता येऊ शकतं?
हा, कराटे फिट कसं राहता येणार? म्हणजे ऑलवेज व्यायामच करावा लागेल. आणि व्यायामाचे पण प्रकार आहेत. आता फिटनेस म्हणजे का तुम्हाला प्रथम खाणं पिणं आहे, ते खाल्याने फिटनेस राहणं असं काही नाही आहे. त्याच्यावर तुम्हाला व्यायाम पण करता आले पाहिजे. व्यायामामध्ये पण सुंदर सुंदर व्यायाम आहेत. आता कारण पहिला व्यायाम म्हणजे तुम्हाला चालता आलं पाहिजे. माणसाला पहिला त्याला चालताच येत नाही. तर मी मला प्रयोग दाखवले असते, नंतर दाखवेन मी कसे माणसं चालतात ते. कारण माणूस काय म्हणतो, तुम्ही चाला, पण तो काय म्हणतो, मी चालतो, रोज चालतो. कसं कामाला जातो ना, दादर स्टेशन किती लांब आहे माझ्यापासून, तिथून परत जातो, तिथून येतो. पण हा व्यायाम नाही तुमचा, चालण्यासाठी चाललं पाहिजे, हा तुमचा व्यायाम, तर तुम्ही फिटनेस राहणार. आणि दुसरं म्हणजे सुंदर, आता फिटनेसमध्ये थोडंसं वेगळं बोलतो मी. फिटनेसमध्ये आता प्रत्येक ठिकाणी फिटनेस जिम्नॅशियम फिटनेस आहे, पण तुम्ही बघा फिटनेसमध्ये ना, फिटनेस शिकवणार आहे सगळ्यांची पोटं अशी असतात, त्यांचा स्वतःचाच फिटनेस नाही, ते दुसऱ्यांना काय फिटनेस शिकवणार. आणि तुम्हाला जर कराटेसाठी फिटनेस असेल, सगळ्यात बेस्ट एक्झरसाईज म्हणजे सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार बघा, आजकाल माणूस आहे ना मानसिक तणावातून जगत असतो. त्याला मानसिक तणाव, परिस्थिती, बाहेरची परिस्थितीचा त्रास ह्याच्यातून तो जात असतो. त्याच्यामुळे तुमच्या मज्जतंतूतील फॉस्फरस असतात ना, फॉस्फरस ते कमी होतात आणि ते दुर्बल बनतात. त्याच्यामुळे तुम्ही रागीट होतात, तुम्हाला डोकेदुखी होते, त्याच्यानंतर अतिसार, असे बरेच रोग होतात आणि त्याचा ऱ्हास होत चाललेला असतो. ह्याच्यामुळे तुम्ही खाण्यापिण्याकडे पण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. आणि हा मानसिक त्रास वगैरे करून त्याला नॉर्मल काय म्हणतात त्याला, नॉर्मल काहीतरी असं एक नाव आहे त्याला, डेबिलिटी असं म्हणतात, नॉर्मल डेबिलिटी. तो मिळवण्यासाठी तुम्ही सूर्यनमस्कार घातलाच पाहिजे. सूर्यनमस्काराने तुम्हाला सौरतेज प्राप्त होते आणि जीवनातील या मजबूत तुमचं जीवनशक्ती वाढते आणि त्यामुळे तुम्हाला पॉवर, मानसिक त्रास वगैरे संपूर्ण नष्ट होऊन जातात. आणि ह्यामुळे तुम्ही सूर्यनमस्कार प्रॉपर घातले पाहिजे. आजकाल बरेच सूर्यनमस्कार शिकतात, पण त्याच्यामध्ये ना काही लोकांना सूर्यनमस्कार येतच नाहीत, काही चुकीच्या पद्धतीने शिकवतात. सूर्यनमस्कारमध्ये 12 नावं असतात सूर्याची, तुम्ही कुठली पण, लोक म्हणतात हीच नावं घेतली तर असं काही नाही, तुम्हाला पाहिजे त्या देवाचं नाव घ्या आणि सूर्यनमस्कार घाला, काही प्रॉब्लेम नाही, पण घाला सूर्यनमस्कार. हा एक सूर्यनमस्कार सुंदर आणि चालणं हा सुंदर व्यायाम आहे. यामुळे तुम्ही ऑलवेज, आता बघा सूर्यनमस्कार पहिल्यांदा प्राचीन काळी जिम होत्या का?
होते का जिम्स, व्यायामशाळा होत्या का? आता फॉरेनचे इक्विपमेंट्स वगैरे लागतात सगळं. आमच्याकडे ना एक तुम्हाला सुंदर उदाहरण सांगतो मी. आमच्याकडे एक जिम होती बाजूला, तिथे आम्ही एकाला सहज विचारलं, का रे कुठे जातोस? ना जिमला जातो. काय करतो? ना डंबेल्स घेतो आणि असा व्यायाम करतो. किती पैसे येतो? 8,000 रुपये. अरे बोला घरी घे ना डंबेल्स आणि कर ना व्यायाम, 8,000 रुपये कशाला देतो एवढं घालवायला? तर काय असेल, लोकांना सांगायला मी कुठे जातो? जिममध्ये जातो मी, 8,000 रुपये फी भरतो, पण फायदा काय? ना तवलकरमध्ये नाही, तवलकरमध्ये प्रॉपर शिक्षक आहेत, प्रॉपर प्रमाणे आपला इंटरव्ह्यू घेऊन वगैरे त्यांना ॲडमिशन दिलं जाते आणि प्रॉपर शिकवलं जाते. कारण यांचा माझ्याशी बऱ्याच वर्षापासून संबंध आहे. माझा भाऊ यांचा मित्र होता खास, बिली म्हणायचे त्याला. तर असं आहे, असं करू नका तुम्ही. बघा तुम्ही जाता ना आपला प्रश्नाचा जरा वेगळा होतो. तुम्ही आपल्याला कुठे टाकायचं आहे, जिममध्ये टाकायचं आहे, मार्शल आर्टमध्ये टाकायचं आहे, कुठे टाकायचं आहे, तो शिक्षक कशा प्रकारे शिकवतो, काय शिकवतो, आपली मुलं काय करतात, कसं शिकवलं जाणार ह्या माणसाकडून. आज टीव्हीचं माध्यम वगैरे भरपूर आहे, टीव्हीच्या माध्यमातून आपल्याला कळते जिम कशी केली जाते, कराटे कसं केले जाते. पण लोकांना फक्त एकच माहिती आहे, फी किती पहिलं विचारतात, फी किती, कसं शिकवणार काय विचारत नाही, कशी एक्झाम आहे काय नाही, तुम्ही किती कुठल्या पद्धतीने करणार आहात, असं काहीच नाही. तर हे पहिल्यांदा तुम्ही विचारा पालकांनी. पालक फक्त विचारतात तुमचं शाळा. आता समजा वेलणकरांनी आवाजाचं हे केलं, डेमॉन्स्ट्रेशन दिलं, तिथे काही पब्लिक असतात, तुमचे क्लास आहेत का, कुठे क्लास आहेत, पहिला प्रश्न विचारणार. माझ्या मुलाला टाकायचं आहे, आम्ही काय म्हणणार, ठीक आहे तुम्ही पुढच्या आठवड्यात या. पुढच्या आठवड्यात जो खरा आला त्याला खरा इंटरेस्ट आहे. हा, अशा लोकांना अशी उत्तरं द्यायची असतात. तरी प्रश्नाचे वगैरे
माझा एक प्रश्न असा आहे की कराटेकडे जायचं असेल तर कराटेचे प्रकार कोणते कोणते आहेत आणि कोण जाऊ शकतं, वय किती असावं?
कराटेचे प्रकार आजकाल ना भरपूर झाले. आता जो तो उठतो तो कराटेचे स्वतःच्याच नावाने प्रकार चालू करतो. फक्त कराटेचे 4 प्रकार आहेत. एक म्हणजे गोजुरू, गोजुकान, शोतोकान आणि एक बुडोकान, असे 4 प्रकार आहेत. आणि आजकाल त्याच्या कराटेचे प्रकार म्हणजे भरमसा भाजीपाल्यासारखे झालेले आहेत. जो उठतो तो आपल्या नावाने कराटेचे प्रकार चालू करतो. आणि कोणी शिकावं हा चांगला प्रश्न विचारला. आता बघा वयाच्या आजकाल लोकं काय करतात, 5 वर्षाच्या मुलाला, 4 वर्षाच्या मुलाला पण कराटेच्या शाळेमध्ये टाकतात. मला सांगा तो 4 वर्षाचा मुलगा काय शिकणार आहे हो?